माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मी योगेश पाटील, वरिष्ठ विभागीय वाणिज्य प्रबंधक, solapur रेल्वे विभाग. सर्वांना कल्पना आहे की solapur आणि धाराशिव आणि आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये प्रचंड पावसामुळं सीना नदीला आलेल्या पुराच्या परिस्थितीमुळं रेल्वे मार्गसुद्धा याच्यामुळं अफेक्टेड झालेला होता आणि solapur रेल्वे विभागातील मुंडेवाडी पाकणी ह्या दोन स्टेशन दरम्यानच्या सीना नदीवरील ब्रिजला काही तासांसाठी बंद करण्यात आलेला होता. पॅसेंजरच्या सेफ्टीसाठी कुठली गाडी त्याच्यावरनं जाऊ देण्यात आलेली नव्हती. परंतु आज दुपारी साडेबारा नंतर अप डिरेक्शनची लाईन ओपन करण्यात आलेली असून त्याच्यावरनं सर्व मेल एक्सप्रेस डाऊन आणि अप डिरेक्शनच्या मेल एक्सप्रेस त्या एका लाईनवरनं आपण वाहतूक सुरळीत सुरू केलेली आहे. त्यानंतर रेल्वे प्रशासनातर्फे प्रवाशांना कुठल्या प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून तर त्यांच्या जे मोबाईल नंबरवर त्यांना बल्क मेसेजेससुद्धा पाठवले जात आहे की कुठली गाडी कुठल्या स्टेशनवरनं डायव्हर्ट करण्यात आलेली आहे किंवा शॉर्ट टर्मिनेट असेल किंवा कॅन्सल असेल, तसे मेसेजेस प्रवाशांना पाठवले जात आहेत. त्याबरोबर solapur रेल्वे विभागाच्या डी आर एम solapurच्या एक्स अकाउंटवर सुद्धा वेळोवेळी माहिती अपडेट केली जात आहे. सर्व गाड्यांच्या चालू स्टेटस संदर्भात करंट स्टेटस जे असेल तर ते सर्व वेळोवेळी अपडेट करण्यात येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.